नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ खतरनाक होणार आहे. तर आता आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि आपण आपल्या रानामध्ये आलेलो आहे. आणि मित्रांनो, आजचं वातावरण ही पावसाचं आहे, पण तरी पण मला माझ्या अंदाजानुसार पाऊस येईल नाही येईल ह्याची गॅरंटी लागत नाही असं मला वाटतंय. थोडंसं येईल असं वाटतंय, पण नाही शक्यतो येईल, येणार पण नाही. वातावरण झालेलं आहे पावसाचं, एका साईडला आभाळ आहे, दुसऱ्या साईडला आभाळ नाही. तर आपण दाखवत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आहे आभाळ ह्या साईडला आणि या साईडला, आणि ह्या साईडला सूर्य आभाळात गेलेला आहे आणि या साईडला आहे काळं काळं आभाळ, हे दिसत आहे तुम्हाला. ह्या साईडला आभाळ आहे आणि ह्या साईडला पण दिसत आहे, ह्या साईडला पण आभाळ आहे, काळं काळं आभाळ, ह्या साईडला आभाळ आणि या साईडला पांढरे ढग आहेत, दिसत आहे का? या साईडला पांढरे ढग, या साईडला पांढरे ढग, या साईडला पण दिसत आहे तुम्हाला निळं आकाश आणि पांढरे ढग, या साईडला पांढरे ढग, निळं आकाश. तर ओव्हरऑल मित्रांनो या साईडपर्यंत, म्हणजे या साईड निम्मी साईड बघितलं तर बरोबर निम्मी साईड, हां या साईडला काळं. तर मित्रांनो निम्मी साईड बघितलं तर असं वाटतंय पाऊस येईल आणि निम्मी साईड बघितलं तर पाऊस येणार नाही असं वाटतंय. वातावरण कोरडं आहे, तर मला तर अंदाज आहे पाऊस येणारच नाही, पण असू या बघूया. चला तर आपण आलेलो आहे वैरण काढा या ठिकाणी, म्हैशीला आपल्या वैरण घेऊन जाण्यासाठी आलेलो आहे. चला तर मग आपण बघूया काय. फायनली मित्रांनो वैरण काढून झालेलं आहे या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. आणि आता घेऊन जाणार आहे, म्हणजे मी घेऊन जाणार नाही तर एक आपला जोडीदार आणि आपला एक फ्रेंड घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो हा आहे फ्रेंड आणि हा आता एवढा मोठा कवळा घराकडे घेऊन जाणार आहे. तर चाललेला आहे घेऊन आणि जाऊ द्या. तर चला आपण बघू दुसरं, आपल्याला दुसरं काम आहे अजून. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे शेतामध्ये आणि ही तुम्हाला दिसत आहे या साईडला, या साईडला टाकलेले आहे आमच्या बाजूवाल्यांनी मका आणि मकाचं शेत आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. हे टाकलेले आहे सारे. आता मिरगाचा दिवस किंवा मिरगे लागणे किंवा सहाव्या सातव्या महिन्यातल्या मिरगी मका म्हणून आपण मित्रांनो, तरी मका टाकलेले आहे. साईडला काय चिंचचं झाड आहे मित्रांनो, इलायची चिंच, त्याचा एक कुंदा पडलेला आहे हा भला मोठा. या ठिकाणी हा कुंदाच आहे, दिसत आहे तुम्हाला. याच ठिकाणी पण कुंदाच आहे मित्रांनो, हा दिसत आहे कुंदे उभा केलेले आहेत. ही एक कुंदा. या साईडला पण सरपंच जळण किंवा इंधन काय असेल ते, तर हे दिसत आहे मित्रांनो कुंदा.
तर एकदम मऊ आहे मित्रांनो. मटण वगैरे कापाय चिरायला कसं वाटतंय तुम्हाला? ह्याच्यावरती मटण वगैरे कापलं जातं, तुम्हाला तर दिसतंय. लाल भडक आहे आणि मटण गोड लागणार मित्रांनो ह्याच्यावरती. चिंचचा कुंदा मित्रांनो आतून लाल दिसतोय हा. चिंच गोड असते आणि कुंदा आतून लाल. ठीक आहे मित्रांनो, बाहेरून सडलेला आहे असा कुंदा दिसत आहे तुम्हाला, पण आतमधून लाल आहे. तर असो मित्रांनो, तर आपण ही मका आहे, तर मका सारं टाकलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. या साईडला पण दिसत आहे तुम्हाला. फार दूरपर्यंत क्षेत्र, जवळजवळ 2 एकर क्षेत्र दिसत असेल मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय. त्या ह्याच्यात पूर्णमध्ये मका टाकलेले आहे आणि सारं वडलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि थोडंसं म्हणजे कसं करटं वगैरे आलेलं आहे त्या रानात, नाही पाहिजे तशा ऑप्शामध्ये गावलेलं नाही दिसत. तर असो मित्रांनो, चला तर आपण पुढे जाऊया मग आता. मिनिट मित्रांनो, या साईडला पडलेली आहे मकाची पिशवी, ही दिसत आहे तुम्हाला. Pioneer hybrid corn seed P3302. तर पायनरचं ही मका दिसते मित्रांनो. तर ही दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, या साईडला पण दिसत आहे तुम्हाला. ही एक पिशवी आहे मित्रांनो, या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला ही एक पिशवी. तर ही आहे गोदरेज GA 85 hybrid maize, maize म्हणजे मका. तर ही एक पिशवी टाकलेली आहे. तर वेगवेगळ्या पिशव्या आहेत, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, या दोन पिशव्या आहेत, त्या एक आहे 1000-1200ची आणि एक आहे 500-600 रुपयाची. तर वेगवेगळ्या दुराणात दोन पिशव्या वेगवेगळ्या टाकलेल्या आहेत मित्रांनो. चला तर जाऊया मग आपण पुढे. तर मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे म्हैस चाराय आणि तुम्हाला दिसत आहे आमची म्हैस चरत आहे इथे. हो आले हो, आले हो. तर मित्रांनो, म्हैस चरत चाललेली आहे शेतामध्ये आणि या साईडला तुम्हाला दिसत आहे इथे तिला टाकलेलं आहे गवत आणि हे गवत आहे मित्रांनो वाघनखी गवत. तर वाघनखी गवत एक नंबर असतं, तरी म्हैस वाघनखी गवत खाय नाही आणि राणा मोकळ्या रानात शिरलेली आहे म्हैस, दिसत आहे तुम्हाला. तर जनावरांची जात पण अशीच असते मित्रांनो. आणि मी चारत आहे म्हशी दावा इकडे दिसत आहे तुम्हाला. या साईडला हिरवगार खूप गवत आहे मित्रांनो. तर मी गवत काढून टाकलेलं आहे म्हशीला आणि म्हैस खात नाही. तर आता ही हुडकते तेव्हा ती वलं हुडाकते या. हा, वाळलं हुडाकते, वाळलं पाचोळ हुडाकते. दिसतंय का तुम्हाला? दिसत असेल, तिच्या तोंडामध्ये दिसतंय, वाळलं पाचोळ खाते या. अशी जनावरांची जात आहे मित्रांनो. असो, तर मित्रांनो, मी चारत आहे म्हैस आणि आबाळाचा नजारा तुम्ही घेऊ शकता. या साईडला आबाळ कसं आहे मित्रांनो, काळं झार आबाळ आलेलं आहे आणि ह्या साईडला पण निळं दिसतंय आबाळ मित्रांनो. कसला नाईस आणि लुक आहे निळा, वाव. तर कसं दिसतंय? ओके मित्रांनो, नजारा पहा, निळं निळं आकाश आणि या साईडला पहा. ओय, आले हो, थांब, तिथं दिसत नाही का? ब्लॉग काढतोय या. हा? आणि मित्रांनो, म्हैस ऐक नाही आणि म्हैस पळायला लागले इकडं पुढं, तर तिला कळलं नाही मी ब्लॉग काढतो. या साईडला दिसत आहे मित्रांनो, पळायला लागले. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. असो, तर 2 मिनिट थांबा. तर मित्रांनो, आपण बसलेलो आहे आता ह्या गवतामध्ये आणि हे गवत आहे वाघनखी गवत मित्रांनो, ही दिसत आहे तुम्हाला. तर ही गवत आहे वाघनखी गवत. ओके, तर मित्रांनो, हे आहे वाघनखी गवत आणि ही वाघनखी गवताची झालर काळ्या रानामध्ये पसरलेली आहे आणि ही गवत भरपूर होतो मित्रांनो, पण ही झालेलं आहे खुरटं गवत. आपल्या म्हशीने सगळं खरडून खाल्लेलं आहे, ही तुम्हाला दिसत आहे, असं खरडून खाल्लेलं आहे जमीन लेवलपासून. तर मित्रांनो, कशी दिसत आहे झालर आणि कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, झालर कशी आहे बघा गवतामध्ये, नाईस एकदम. तर चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.